नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नाशिकमध्ये जाहीर सभा घेतली. पाचव्या टप्प्यात नाशिकसह अनेक मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडते. यासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना सर्वच राजकीय पक्षांनी आता प्रचारात वेग घेतलाय. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात मुख्यमंत्र्यांसह भाजपाची तगडी फौज आता मैदानात उतरली. नाशिकसह अनेक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप तसेच शिंदे गटासह सर्व महायुतीचे केंद्र व राज्यातील मंत्री मैदानात उतरले. केंद्रातील तसेच राज्यातील बडे मंत्री आता सभा तसंच बैठकांच्या माध्यमातून प्रचार करताय. या पार्श्वभूमीवर रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी 18 मे रोजी सकाळी 11 वाजता सातपूर स्वारबाबा nagar येथील सिद्धार्थ चौक येथे सभेचं आयोजन केलं. यावेळी अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली.
माझं संविधान, माझं निशान धनुष्यबाण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांची प्रचाराची जाहीर सभा शनिवार दिनांक 18/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर, सातपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की ज्या ज्या वेळे नामदार रामदास आठवले साहेबांची सभा ती नगरसेवकासाठी असेल, आमदारकीसाठी असेल की खासदारकीसाठी असेल, तर ती विजयाची नांदी असते. त्यामुळं नामदार आठवले साहेबांच्या सभेची त्याच पद्धतीनं जल्लोष तयारी करण्यात येत आहे. मी तमाम स्वाभिमानी जनतेला आव्हान करणार आहे की जे इतर उमेदवार उभे आहेत ते सज्ञान आहेत, विद्वान आहेत, बलशाली आहेत, सर्व गुण संपन्न आहेत, पण त्यापैकी एकाला अनुभव कुठे आहे? जे गतिमान पद्धतीनं काम करायचं असेल, मला असं वाटतं हेमंत आप्पा गोडसेच्या व्यतिरिक्त अनुभवी माणूस कोणी नाही. सर्वांना मिळून एक काम दिलं आणि तेच काम हेमंत आप्पा गोडसेला दिलं, तर गतिमान पद्धतीनं काम कोण करील हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. निर्णायक निर्धार करण्यासाठी नामदार आठवले साहेब त्यांच्यासोबत सर्व भाजपचे आमदार असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सर्व आमदार खासदार असतील, मंत्री महोदय असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, मनसेचे सर्व असतील, रिपब्लिकन पक्षाच्या इतर गटाचे असतील, रासप असेल, सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सुद्धा विनम्र आवाहन करण्यात येत आहे की आपला मार्ग एकच आहे, आपलं निशाण एक आहे, आपला उद्देश एक आहे. हे परत एकदा सांगतो, माझा सन्मान माझं संविधान माझं निशान धनुष्यबाण यासाठी आपण सर्वांनी या विजयी निर्धार सभेसाठी शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा nagar, सातपूर येथे उपस्थित राहावे ही विनम्र अपेक्षा. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
या सभेसाठी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.